भगवान बुद्धांना ज्ञान प्राप्त झाल्यावर लोकांना जेव्हा हे समजलं की बुद्धांना ज्ञान मिळालं आहे, तेव्हा सर्वजण हे जाणून घ्यायला उत्सुक झाले की बुद्धांना नेमकं काय ज्ञान प्राप्त झालं. लोकांना हे जाणून घ्यायचं होतं की बुद्धांनी नवीन काय जाणून घेतलं आहे, कारण जगात आधीच ज्ञानाचा खजिना भरलेला आहे. तर बुद्धांनी नेमकं असं काय जाणलं आहे जे इतरांना माहीत नव्हतं? एकदा बुद्धांकडे एक माणूस आला आणि म्हणाला, हे बुद्ध, मी एक ज्ञानी माणूस आहे. मी सर्व शास्त्रांचा गहन अभ्यास केला आहे, वेद पुराणांचा अभ्यास केला आहे आणि मी हे पण ऐकलं आहे की तुम्हालाही ज्ञानाची प्राप्ती झाली आहे. मी हे जाणून घेण्यासाठी आलो आहे की तुम्हाला नेमकं काय मिळालं आहे, ते कोणतं ज्ञान आहे ज्याबद्दल आम्हाला अजूनही माहीत नाही. बुद्धांनी त्यांचं ऐकलं आणि हसून म्हणाले, मला काहीही प्राप्त झालं नाही, उलट माझ्याकडे जे काही होतं ते सुद्धा निघून गेलं. माणसाने विचारलं, तुमच्याकडून नेमकं काय निघून गेलं? बुद्ध म्हणाले, लोभ, मोह, माया, लालसा, द्वेष, राग, कामना आणि वासना हे सर्व मला सोडून गेले. त्यावर माणूस म्हणाला, मग तुम्हाला काय मिळालं? बुद्ध म्हणाले, काहीही नाही. त्यावर माणूस म्हणाला, मग लोक असं का म्हणतात की तुम्हाला ज्ञान मिळालं आहे? तुम्हाला ज्ञान प्राप्त झालं नाही का? बुद्ध हसले आणि म्हणाले, मी ज्ञान प्राप्त केलं नाही. ज्ञान तर सर्वत्रच आहे, कणाकणात आहे. मी फक्त माझं अज्ञान गमावलं. माणूस विचारात पडला आणि म्हणाला, अज्ञान गमावल्यावर काय उरतं? बुद्ध म्हणाले, जेव्हा ज्ञान आणि अज्ञान दोन्ही उरत नाही तेव्हा काय उरतं? हे ऐकल्यावर तो माणूस बुद्धांच्या पायावर पडला. हे महात्मा, या अवस्थेबद्दल मी कधी विचारच केला नव्हता. बुद्ध म्हणतात, माझ्याकडे जे पण काही होतं ते सगळं गमावलं. सगळं गमावल्यावर मला कळलं की ज्यांच्यावर मी प्रेम करत होतो, ज्यांना मी मिळवू इच्छित होतो, त्या वस्तू सत्यच नव्हत्या. मग ते सत्य काय होतं जे बुद्धाने प्राप्त केलं? बुद्ध म्हणतात, जेव्हा मी सगळं काही गमावलं तेव्हा मला ज्ञान दिसलं, पण त्या उलट आपण सगळं काही मिळवण्याचा प्रयत्न करतो. बुद्ध गमावण्याबद्दल बोलतात आणि आपण मिळवण्याबद्दल बोलतो. आपण ध्यान करतो ज्ञान प्राप्ती करण्यासाठी, पण आपण स्वतःला अज्ञानी मानायला तयार आहोत का? कारण जो ज्ञानी आहे त्याला ज्ञान प्राप्त करण्याची गरज काय आहे? आणि एक समस्या अशी पण आहे की आपण स्वतःला ज्ञानी मानतो आणि तरीही ज्ञान प्राप्त करू इच्छितो. हे कसं शक्य आहे? कारण ज्ञान तर त्यालाच मिळू शकतं जो अज्ञानी असतो. सुरुवातीला आपल्याला हेच समजत नाही की ज्ञान म्हणजे काय आणि अज्ञान म्हणजे काय. जर तुम्ही नीट समजून घ्यायचा प्रयत्न केला तर तुम्हाला कळेल की ज्याला आपण ज्ञान समजतो तेच खरं अज्ञान आहे. उदाहरणार्थ, आपलं ज्ञान आपल्याला सांगतं की आपण श्वास घेतो आणि त्यामुळे आपण जिवंत असतो. पण जर नीट बघाल, विचार कराल तर कळेल की आपण कधीच श्वास घेत नाही. श्वास आपोआप चालतो. कारण जर आपण श्वास घ्यायचं थांबवू शकलो असतो तर आपल्याला केव्हाही श्वास थांबवता आला असता.
आणि मग कधीच कोणी मृत्युमुखी पडला नसता. पण आपलं हे ज्ञान जे आपल्याला असं सांगतं की आपण श्वास घेतो. पृथ्वीवर जेव्हा मानव आला तेव्हापासून तो एका प्रकारे चालत आहे. गरीब असो वा श्रीमंत, सगळ्यांमध्ये एकच भावना असतात. सगळेच रागवतात, सगळे प्रेम करतात, सगळेच स्वार्थी असतात, सगळे एकमेकांपेक्षा पुढे जाण्याचा प्रयत्न करतात. इतिहासात अनेक राजे आणि सम्राट झाले ज्यांनी आपल्या प्रतिष्ठेकरता बरेच काही नष्ट केलं, पण आज ते नाहीत. त्यांची जागा आपण घेतली आहे. हजारो वर्षापासून सर्व काही तसंच चालू आहे, फक्त चेहरे बदलले आहेत. तरीही आपण ज्ञानी असल्याचं मानतो आणि त्यांच्यापासून काहीही शिकत नाही. आपण देखील त्याच चुका पुन्हा करतो ज्यांचं फळ आपल्याला आधीच माहीत आहे. म्हणूनच बुद्ध म्हणतात की आपण अज्ञानी आहोत, कारण ज्याला आपण ज्ञान मानतो तेच आपल्याला सत्यापासून दूर ठेवतं. बुद्ध जे सांगतात ते सर्वत्र आहे आणि प्रत्येक काळात, प्रत्येक परिस्थितीत सारखं असतं. ते कधीच बदलत नाही. परंतु आपलं ज्ञान, आपले सत्य परिस्थिती, वेळ आणि स्थळानुसार बदलतं. जसं की प्रेम आणि करुणा हे सार्वत्रिक सत्य आहे. ते प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक परिस्थितीत सारखंच असतं. ते प्रत्येक जीवात प्रकट होतं, मग तो मानव असो व प्राणी. जसं की आई आपल्या मुलांवर प्रेम करते, तसंच एक गाय आपल्या वासरावर प्रेम करते. प्रेम जात, धर्म किंवा शरीर रचनेवर अवलंबून नाही. म्हणूनच बुद्ध प्रेम आणि करुणेबद्दल बोलतात. पण बुद्ध जे प्रेम आणि करुणा सांगतात ते आपल्याला समजत नाही. प्रेम आपणही करतो, पण खरंच आपण प्रेम करतो का? एक पती म्हणतो की तो आपल्या पत्नीवर खूप प्रेम करतो, पण काही काळानंतर तोच पती तिची हत्या करतो. पण हे कसं शक्य आहे की जिथे प्रेम होतं तिथे आता राग आला आहे? कारण तिथे प्रेम नव्हतंच, फक्त शारीरिक आकर्षण होतं. म्हणून ते बदललं. आपल्या विचारांमुळे आपली बुद्धी आणि समज नष्ट होत चालली आहे. प्रेम एक स्वाभाविक प्रक्रिया आहे जी निसर्गाने आपल्याला दिली आहे आणि ही निसर्गाचा एक भाग पण आहे. निसर्ग आपल्यावर प्रेम करतो, तो आपली सर्व प्रकारे काळजी घेतो, पण त्या बदल्यात तो कधीही आपल्याकडून काही मागत नाही. तर आपण मात्र निसर्गाचा नाश करण्यात गुंतलेले आहोत. हे तेच प्रेम आहे जे आपल्यामध्ये देखील असते, पण आपण ते विसरून गेलो आहोत. ज्या प्रेमाला आपण ओळखतो आणि प्रेम समजतो ते बनावटी आहे, स्वार्थावर आधारित आहे. ते आपण बाहेरून, आपल्या समाजातून आणि आसपासच्या लोकांकडून शिकलेलं आहे. समाजात जसं दाखवलं जातं तसंच वागण्याचा आपण प्रयत्न करतो, तसंच बनण्याचा प्रयत्न करतो आणि तसंच प्रेम करण्याचा प्रयत्न करतो. प्रत्येक गोष्टीत समाजाची नक्कल करतो. आपण चांगलं दिसावं, लोकांनी बघावं आणि म्हणावं की पहा त्याच्यामध्ये किती प्रेम आहे. खरं सत्य खूप दूर नाही, ते अगदी आपल्या जवळच आहे, ते आपल्या आतच आहे. पण आपण आपल्या डोळ्यांवर पट्टी बांधली आहे, दिखाव्याची पट्टी, समाजाची नकल करण्याची पट्टी. म्हणूनच आपण आपल्या आतल्या सत्याला बघू इच्छित नाही.
किंवा असं म्हणू की आपण इतके व्यस्त आहोत की आपल्याला याचा विचार करण्यासाठी वेळच नाही की आपण रोज जे करत आहोत त्यापेक्षाही काही वेगळं केलं जाऊ शकतं. थोड्या वेळासाठी समाजाने शिकवलेली सामाजिक बुद्धी बाजूला ठेवा आणि स्वतःला समजून घेण्याचा प्रयत्न करा. तुमच्या सर्वात जवळ तुम्ही स्वतःच आहात. तुमच्यापेक्षा तुमच्याजवळ कोणीही असू शकत नाही. दुसऱ्या कोणत्याही व्यक्तीपेक्षा तुम्ही स्वतःला अधिक चांगलं ओळखता. बघा की तुम्ही काय जाणता. खरंच तुम्हाला तुमच्याबद्दल काही माहिती आहे का, की तुम्ही फक्त असं जगत आहात? जन्म घेणं आणि रडत ओरडत या जगातून निघून जाणं हे जीवनाचं उद्दिष्ट कधीच असू शकत नाही.